आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. मौजे पांगरी बुद्रुक, तालुका सिन्नर येथील गट नंबर 587 मधील चानखन बाबा पाझर तलावातून सुरू असलेल्या अवैध मुरुम उत्खननाला ग्रामस्थांचा तीव्र विरोध होत आहे. या प्रकरणी श्री भाऊसाहेब नरहरीदास बैरागी, राहणार पांगरी बुद्रुक यांनी लघु पाटबंधारे विभागाकडे तातडीने कार्यवाहीची मागणी केली आहे. तलावातील गाळ काढण्याचा परवाना 28 एप्रिल 2025 रोजी श्रीजी कंस्ट्रक्शन कंपनीला देण्यात आला होता. मात्र ठेकेदाराने परवान्यातील अटींचा पूर्णपणे भंग करून हजारो ब्रास मुरुमचे उत्खनन केल्याचा आरोप अर्जदाराने केला आहे. तलावात केवळ 4 फूट खोदाई करण्याची अट असताना 12 व 15 फूट खोदाई करून फक्त मुरुमच काढले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. याशिवाय तलावातून उत्खनन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीत सुरू असून वेळेच्या बंधनाचाही भंग होत आहे. यामुळे शासकीय महसूल आणि शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे बैरागी यांनी नमूद केले आहे. शुक्रवार 6 जून ग्रामस्थांनी आंदोलन करून उत्खनन थांबवलेले होते. मात्र दुसऱ्या दिवशी 7 जून जबरदस्तीने पुन्हा मुरुमचे उत्खनन करण्यात आले. त्यामुळे संबंधित प्रकरणाची पारदर्शक चौकशी करून संबंधितांवर कडक कार्यवाही करावी, अशी मागणी अर्जदारांनी केली आहे. बैरागी यांनी इशारा दिला आहे की 9 जूनपासून लघु पाटबंधारे विभागाचे अधिकारी स्वतः उपस्थित नसतील तर तलावातून उत्खनन करू दिले जाणार नाही. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोने, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.